चला किती राहिल्या वाकला मला तीन जवळ गेले भाऊ दादा. वीस रुपये वीस रुपये अरे लय कमी होती. वीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये बोलायच भाऊ तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये मांडा. बोला वाल बोला वाल किती आहे घोडेचोर? दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये. चला दोघे हो चौरे. चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये कोणी अकाउंट घ्या. हा एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस घेणार कळ. एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये चव्वेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये. बोला पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये बत्तीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस. बोलायच भाऊ पंचेचाळीस पंचेचाळीस चौवेचाळीस शेहेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास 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 चौवेचाळीस पन्नास पन्नास बोलायचं पन्नास चौऱ्याऐंशी पन्नास एकावन्न एकावन्न बोलायचं एकावन्न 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 एक
तीनशे रुपये ए, करायला गाडी काढ तुझी. रुपये तीनशे पंचवीस रुपये तीनशे पंचवीस रुपये भारी माले तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस रुपये तीनशे पंचवीस रुपये तीनशे पंचवीस रुपये तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस म्हणजे सागर थोरात एक
रुपये अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये भेंडी तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये बोलायचं तीस रुपये तीस रुपये तीस रुपये एक सुनीता मांडा पंचेचाळीस शेहेचाळीस पन्नास रुपये कोण म्हणलं नगरला?
पंचेचाळीस करा. पन्नास मांडा.
बोला पन्नास रुपये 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 दरंदल्याचा वार आहे पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास. आता एक एक वाट एकावन्न रुपये बावन्न रुपये बावन्न रुपये. आता कोणाच्या बावन्न रुपये बावन्न रुपये. आता त्यांचा वार त्यांना नाही रुपये त्रेपन्न रुपये त्रेपन्न रुपये त्रेपन्न रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये मांडा एक चौरी.
पंचावन्न.
एक.
बारा रुपये बारा रुपये तेरा रुपये चौदा रुपये टमाटे चौदा रुपये पंधरा रुपये पंधरा रुपये पंधरा रुपये सोळा रुपये सोळा रुपये सतरा रुपये सतरा रुपये सतरा रुपये टमाटे सतरा रुपये बोलायचं सतरा झाले केदार मामा मांडा अठरा रुपये अठरा रुपये अठरा रुपये एकोणीस रुपये एकोणीस रुपये वीस रुपये वीस रुपये वीस अजून चार रुपये वीस रुपये एकवीस रुपये एकवीस रुपये एकवीस रुपये एकवीस रुपये एकवीस रुपये मांडा किती दोन रुपये एकावन्न रुपये गवार एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये साठ रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये गवार एक्क्याण्णव रुपये चला सूर्यवंशी ब्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव शहाण्णव शंभर रुपये शंभर रुपये शंभर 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 झालेले का ताई शंभर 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 मांडा दीडशे दोनशे अडीचशे दोनशे पन्नास दोनशे पंचावन्न दोनशे साठ दोनशे सत्तर ऐंशी नव्वद तीनशे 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 पाच दहा तीनशे दहा तीनशे दहा तीनशे पंधरा तीनशे पंधरा तीनशे पंधरा बोलायचं तीनशे पंधरा तीनशे वीस ती माल भारी आहे ना तीनशे वीस तीनशे वीस रुपये मांडा.
शंभर रुपये.